हॅलो, स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन blog मध्ये. आजचा blog बनवण्याचं कारण म्हणजे आज माझी आई आहे ना, तिची मला फार आठवण येत होते. म्हणजे आजच नाही, मागचे एक दोन दिवस झालं मला तिची फार आठवण येते आणि तिची आठवण मला नेहमीच येत असते. कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मुलगी आणि आईचं कनेक्शन जे काही बॉन्ड असतं ना, ते खूप वेगळं असतं. जगात ते दुसऱ्या कोणासोबतही कधीच कनेक्ट होऊ शकत नाही. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे मी माझ्या लग्नातही माझ्या आईची एक साडी वेअर केली होती. ती साडी याच्यासाठी वेअर केली होती माझ्या लग्नात, कारण की माझ्या ऑलरेडी सगळ्या साड्या होत्याच, बट मला तिची साडी घालायची होती. तर मी हळदीच्या एका फंक्शनला तिची साडी घातली होती आणि आज सहज मी बॅग ओपन केली तेव्हा मला दिसली ती साडी परत. तर मी म्हटलं की चला एकदा परत लुक क्रिएट करूयात विथ this sari. And ती साडी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. ही बघा, ही जी पिंक कलरची साडी आहे ना, ही खूप छान साडी मला फार आवडते आणि तिचे काठ वगैरे खूप खूप म्हणजे खूप छान साडी आहे. तर ही साडी आता मी घालणार आहे आणि फायनल लुक कसा येतो ते तुम्ही मला नक्की सांगा, कमेंट करून नक्की सांगा की आपली मला ही साडी कशी दिसते. कारण की ही माझ्या आईची साडी आहे आणि ही साडी माझ्याकडे नेहमीच असते, कारण की ती मला फार आवडते आणि माझ्या आईची आठवण येत होती. त्याच्यामुळे मी म्हटलं की आज का नाही तर आपण, कारण की आता मी म्हटलं की चला ठीक आहे, थोडासा टाईम आहे तर आपण ही साडी घालूयात, पूर्ण लुक क्रिएट करूयात आणि तिला आपले फोटो पाठवूयात. ओके, चला तर मग आता ही साडी मी घालते आणि कशी दिसते साडी वगैरे आणि मेकअपही करणार आहे. सो पूर्ण साडी घातल्यावरती तुम्हाला एकदा परत blog कंटिन्यू होईल. हो, मी साडी वेअर करते आणि नंतर blog कंटिन्यू करते. तर आपला blog बघायला विसरू नका, एंडपर्यंत आपला blog बघा. ओके, हे बघू शकता तुम्ही, साडी मी वेअर केलेली आहे. साडी मला घालता येत नाही ॲक्च्युली, बट तरी मी घालण्याचा ट्राय केला आहे, कारण की ही जी साडी आहे ती थोडीशी कॉटन टाईपमध्ये आहे, तर ती थोडीशी फुगेल. बट माझ्या लग्नात जेव्हा घातली होती तेव्हा ही पार्लरवाले जे आर्टिस्ट होते त्यांनी घातलेली होती. सो तेव्हा त्यांनी एकदम परफेक्ट अशी साडीचा हा लुक केला होता. बट आता माझ्याकडून थोडीशी साडी घालण्यात फुगली असेल किंवा मला एवढी काही जमली नसेल, पण तरीही तुम्ही समजून घ्याल. आणि आता आपण करूयात मेकअप मम्माच्या साडीवरती. आपल्या माहेरची गोष्ट असली ना, पोरींना कुठलीही माहेरवरतून आलेली गोष्ट असली ना, तिची तिचं खूप जास्त कौतुक असतं. भले ती किती किमतीची असो किंवा कमी किमतीची असो किंवा जास्त किमतीची असो, काही फरक पडत नाही. बट जेव्हा आपल्या माहेरवरून कुठलीही गोष्ट असू दे, तिचं कौतुक खूप जास्त असतं पोरींना. सो ही साडी माझ्या मम्माची आहे आणि हिचं कौतुक मला नेहमीच असणार आहे. असं नाही की तिची एकच साडी माझ्याकडे, तिच्या खूप साऱ्या साड्या माझ्याकडे. तिची कुठलीही साडी मला आवडली तर मी डायरेक्ट उचलून आणते, कुठलाही विचार न करता. त्याच्यामुळे असं नाही आहे. पण ही साडी घालण्याचं उद्दिष्ट म्हणजे ही मी माझ्या लग्नात वेअर केली होती. तर हिच्या लग्नातले खूप सारे फोटोज आहेत ह्या साडीवरचे, पण जास्त फोटो असे हॅपीली फोटो नाही आहेत, कारण माझ्या लग्नाच्या वेळेस मी आजारी होते आणि फक्त थोड्या वेळासाठी लग्नाला येऊन बसलेली होती, असं झालं होतं. सो आता ही साडी तर आपण घालूयात. चला तर मग स्टार्ट करूयात मेकअप. आता मी लावून घेतले मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझर लावणं खूप गरजेचं आहे मेकअपच्या आधी, जेणेकरून आपली स्किन हायड्रेटेड होईल आणि मेकअप छान बसेल आणि स्किनसाठी ते चांगलं आहे. त्यानंतर आपण लावूयात प्रायमर. तर मी एच डी प्रायमर लावते. ही एच डीचं प्रायमर आहे त्याचं, तर ते मी यूज करते. जे प्रोडक्ट आपण आपल्या चेहऱ्यावरती लावतो ते थोडंसं स्किनवर, आपली जी नेक असते तिथे पण लावायचं, जेणेकरून चेहरा आणि नेक वेगवेगळं दिसायला नको. हे सारे माझे मेकअप ब्रश आहेत. फाउंडेशन यूज करूयात आणि मॅकच्या फाउंडेशनचा शेड आहे एन सी थर्टी सेवन, जो की माझ्या स्किनला जातो, त्यामुळे मी हा शेड यूज करते. तुम्ही आपल्या आपल्या स्किनप्रमाणे कुठलंही फाउंडेशन घेताना त्याचा शेड चूज करायचा. जास्त काही फाउंडेशन लावणार नाही. ब्लेंडरने फाउंडेशन मी ब्लेंड करत नाही, मी ब्रशने यूज करते, मला ते जास्त कम्फर्टेबल आहे. तुम्हाला जसं कम्फर्टेबल असेल तुम्ही यूज करू शकता, ब्रश करू शकता किंवा ब्लेंडरही यूज करू शकता. तुम्ही बघू शकता हा जो भाग आहे माझा, याला मी फाउंडेशन लावले आणि हा जो आहे तो विदाऊट फाउंडेशन आहे. सो म्हणजे तो फाउंडेशन कव्हरेज पण चांगलं देतं. सो तुम्ही हे फाउंडेशन यूज करू शकता. मला फार माझ्या स्किनचा जो कलर आहे तो काही चेंज करायचा नाही आहे, बट थोडासा डाग वगैरे असतील चेहऱ्यावरती तर ते कव्हर करण्यासाठी मी फाउंडेशन यूज करते, कारण माझा स्किन टोन मला आवडतो. त्याच्यामुळे फार मला गोरं व्हायचं आहे किंवा डार्क व्हायचं आहे असा काही विषय नाही आहे.
फाउंडेशन लावण्यामागचं एकच कारण आहे की चेहऱ्यावरचे जे काय डार्क सर्कल वगैरे असतील ते थोडेसे हाईड व्हावेत म्हणून. खूप काय परफेक्ट असा मेकअप मला जमत नाही, पण तरी एक करण्याचा ट्राय केलाय. हे ग्लॅम थर्टी टूचं मॅक पावडर आहे, ते आपण यूज करूयात फाउंडेशन लॉक करण्यासाठी. तर मी आता हे पावडर यूज करणार आहे. आता फाउंडेशन फाउंडेशनवरती पावडर मी लावून घेतले. थोडंसं ब्लश लावून घेऊयात. ब्लश लावणं ही मेकअपमधली माझी फेवरेट स्टेप आहे. टमाटर जैसे गाल लाल करने वाली. ब्लश लावण्याची प्रोसेसही आपली कंप्लीट झाली आहे. थोडंसं हायलायटर लावून घेऊयात. हायलायटर लावून झालंय आणि मी मेकअप करून थकली आहे. आयब्रोज केलेले नाही आहेत मी. थोडंसं आयब्रोजला सेट करूयात. आयब्रोजला मी कलरिंग वगैरे कधीच कलर वगैरे देत नाही, कारण माझे आयब्रोज डार्क आहेत आणि ऑलरेडी माझे आयब्रोज मला खूप आवडतात, त्याच्यामुळे आयब्रोजवरती मी कसलंही ट्रायल मारत नाही कधीच. लिपस्टिक लावून घेऊया. हे इनसाइडचं लायनर आहे, ते आता लावून घेते डोळ्याला. लायनर एका डोळ्याचं लावून झालंय. तो देख सकते हो आईलाइनर का पचका. आयलायनर माझं लावून झालेले आहे, आता काजळ लावूयात. बघू शकताय टिकली लावून झाली आहे. हे वाले कानातले घालूयात, कारण की फार हेवी कानातले मला आता नको वाटतात, म्हणून मी हे कानातले घालतीये. मोठे कानातले तर ठीक नको वाटतायत, त्यामुळे या कानातल्यावर आपण ॲडजस्ट करूयात. सो हा आहे आपला फायनल लुक. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. साडीवरचा फुल फोटो काढता येत दिसत नाहीये, बट ही जी साडी आहे ही आहे माझ्या मम्माची साडी आणि मी तिच्या साड्या घालणं फार मला आवडतात, तिच्या साड्या घालायला. तिच्या तर लिटरली मी खूप साऱ्या साड्या उचलून आणते तिला न विचारता. सो तुम्हाला माझा लुक कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला subscribe करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि असेच नवनवीन blog बघण्यासाठी आपल्या चॅनलचं बेल आयकॉनही प्रेस करून ठेवा. चला तर मग भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि आपल्या चॅनलला subscribe नक्की करा. Okay bye.